बातमी जतमधून आमदार गोपीचंद पडळकरांना आवरा अन्यथा जशा तसे उत्तर देऊ महाराष्ट्राच्या जतच्या राजकारणाला संस्कृतीचे वलय असताना भाजपचे जतचे आमदार गोपीचंद पडळकर हे आपली आपल्या पक्षाची मर्यादा ओलांडून वाचाळवीर बनले आहेत माजी मंत्री जयंत पाटील यांच्यावर टीका करताना स्वर्गीय राजाराम बापू व त्यांच्या पत्नीवर ज्या भाषेत टीका केली ही अशोभनीय आहे स्वतःची पापे तंत्र वाढवण्यासाठी आमदार पडळकरांचा हा आटापिटा सुरू आहे पडळकर ज्या भाषेत बोलतात त्याच्या पुढच्या भाषेत आम्हाला ही उत्तर देता येते पण आमची ती संस्कृती नसल्याचे सांगत वाचाळवीर आमदार गोपीचंद पडळकर यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवरावे अन्यथा जशा तसे उत्तर देण्याचा इशारा निषेध मोर्चात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिला मला आमदार साहेबांना एवढंच विचारायचं आहे काल तुम्ही जो देश पाटील साहेबांना तो विचारलेला आणि त्यांना बोलेले आहे कुठलं देशवर बोललेलं ही तुम्ही जनता जनतेने सांग का बाबा जयंत पाटील साहेब जसं काय कारकुन आहे कशाचा आमदार आहे सभापती आहे जस्त काय आहे त्यांनी जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी आहे राज्याच्या लोकप्रतिनिधी आहे खरं आहे पण इतर जो घडलेला वडा समाजाचा एक गरीब कुटुंबातली माणूस आत्महत्या केल्यानंतर बाबा ती जयंत पाटल्यावर तुम्ही नारळ फोडायचा धंदा तुम्ही करते म्हणलं तर ही जन्म जनतेने काय समजा म्हणजे जयंत पाटील साहेबांना फोडायचे उद्देश तुमचं काय काय बघा सगळ्या जयंत पाटील साहेबांना नावावर ना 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 नारळ फोडल्यावर मी बच होते असं आहे का काही सगळ्या जयंत पाटील साहेबांसारख्या माणसाला शिवाय केल्यानंतर लहान बोर्ड पण लहान काळ फुले दिले काय त्यांना जो देते आमचं काय असं समजून घेऊन बसायचं काय नेमकंही त्यांच्याला तुम्ही कृपा करून आमदार साहेबांनी सांगावं कारण जनतेने तालुक्यातल्या जनतेने खरंच सांगली त्यांनी जिल्ह्यात म्हटलं की पुढे पण ह्या तालुक्यातली जनते पुढे नाहीये कुणाला कुठं दाखवायचं कुठं बसवायचं ताकद सुद्धा या चर्चेचा आहे म्हणून तुम्ही विसरू नका पण जेल पडली साहेबांना आम्हाला वरच्या वरती देता कारण सुपारी घेतलं मी नाही कुणाचं काय ते सांगण्यावर बोलतो एकत्र करत नाही ते जेल पडली साहेबांना आणि विक्रमदादा बोलल्यावर तुम्ही मोठा होणार असेल त्याच काय उत्तर नाहीये पण एवढं सांगतो जयंत पाटील साहेब एक डोंगर एक समुद्र आहे मला या संदर्भात एक गोष्ट लक्षात येते कारण का एकोणीसशे बासष्ट पासष्ट साली पुण्यामध्ये येरोडा छडा मध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांचा एक कार्यक्रम होता कार्यक्रम सुरुवात झाली सर्व गोष्टी सांगत सांगत शेवट टप्प्यात आला तर सुद्धा ती विरोध आणि शेवट शेवट साहेबांनी सांगितलं यशवंतराव चव्हाण साहेबांनी काय सांगावं काल जो विरोधक का माझ्यावरती टीका केलेली आहे त्यांना मी अभिनंदन करावं असं मला वाटतंय कारण का आमचं घर कृष्णा काट्यावरती आहे मी सकाळी सकाळी लहान असताना आंघोळीला कृष्णा काटत जात होतो माझा आई दरवाजा तोबारून हे यशा म्हणून पुकारत होती ती आठवण करून दिल्ला बद्दल त्याला धन्यवाद म्हणून त्यावेळी यशवंत चव्हाण साहेबांनी सांगितलं असा विचारभरात ठेवून राहणार आमचं जयंत पाडले साहेब पुरुष काय तर उठून बोलून मोठं व्हायचं होत आता तालुक्याचे काय प्रश्न आहे कारण आता पूर्ण भागामध्ये सर्वत्र पाऊस चालवले एखाद्याच्या गावात जाणी येण्यासाठी आता रस्ता सुद्धा बंद आहे असल्या परिस्थिती तालुक्यातले विचार करा अजून तोडावरती दिशे आलेले आलेले ती लोक जयंत पाटला माणसावर टीका करतात ही जनतेचा आणि तालुक्याचं दुर्दैव आहे अजून निषेध घ्या मग तुम्ही टीका करा जयंत पाटलांच्या वरती अरे जयंत पडले म्हणलं तर कुठेतरी खेळत्र वस्तू नाहीये जेवढा त्या संदर्भात सांगतो ती वडाळ समाजात असतो सर्वसामान्य कुटुंबातली वबी समाजातली जो कार्यकर्तो त्यांना आम्हाला मनापासून त्या आम्हाला सगळ्यांना करायचंय कारण का त्याने आत्महत्या केलेली आहे त्या आत्महत्या प्रवृत्ती केलेली केलेले असं ती परिस्थिती आहे सगळ्यांनी पोलीस यंत्रणे कोणती जी चौकशी करा कोण असेल तर